खातू. ऑन स्ट्राईकला असेल फलंदाज राज म्हात्रे. राज म्हात्रे आणि सुशांत मोकल ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. पहिला चेंडू लॉफ करत असताना समालोचन कक्षाच्या समोर पकडला जाईल का? ड्रॉप.
या दरम्यान मान्यवरांचं आगमन. अलिबाग मुरुड मतदारसंघाचे कार्यसम्राट दमदार आमदार आदरणीय महेंद्र शेठ दळवी साहेबांचं या क्रीडानगरीमध्ये आपण करूया स्वागत. खरं तर रुपेश दादा पाटील यांच्यावरती बरंच जास्त त्यांचं राहिलंय, असे दमदार आमदार आदरणीय महेंद्र शेठ दळवी साहेबांचं आम्ही पेण नगरीमध्ये मनसे चषक दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये करतोय सहर्ष स्वागत. क्रिकेटला धर्म मानणारे, नेहमी खेळाडूंच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणारे आदरणीय अलिबाग मुरुड मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट दमदार आमदार सन्मान्य महेंद्र दळवी साहेबांचं या क्रीडानगरीमध्ये हार्दिक हार्दिक असं स्वागत. सर्व आमच्या आयोजक त्या ठिकाणी सन्मानपूर्वक साहेबांना मंचावरती घेऊन येतील. खरं तर आपण पाहता महाराष्ट्र विधानसभेतील मुलूक मैदानी तोफ, सातत्याने अनेक समस्यांना वाचा फोडणारे अलिबाग मुरुड मतदारसंघाच्या विकासाचे महामेरू म्हणून ज्यांच्याकडे आदरानं पाहिलं जातं ते तुम्हा आम्हा सर्वाला सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय महेंद्र दळवी साहेबांचा या ठिकाणी सर्वप्रथम औक्षण केलं जाईल. आपल्या भारतीय संस्कृतीनुसार मुख्य प्रवेशद्वारावरती वहिनींच्या शुभ हस्ते या ठिकाणी औक्षण केलं जात आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. आमदार साहेबांचं आपण करूया सहर्ष स्वागत या क्रीडा नगरीमध्ये मनसे चषक दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये. शांत संयमी परंतु आपण जर पाहिला बरं प्रचंड अभ्यासू असं व्यक्तिमत्व, कृतिशील विचारांचे गतिशील नेते म्हणून सन्माननीय आमदार महेंद्र दळवी साहेबांकडे पाहिलं जातं. शिवसेना पक्षाची मुलूक मैदानी तोफ आदरणीय आमदार महेंद्र दळवी साहेबांचं स्वागत फलंदाजाने केलं चौकाराच्या माध्यमातून. रायगड भूषण पुरस्कार ज्याला मिळाला तो सुशांत मोकल गोट्या, ज्याच्या बॅटमधून हा चौकार पाहिला आणि आमदार साहेबांचं स्वागत या ठिकाणी फलंदाजाने केलंय. साहेबांचं आगमन या ठिकाणी पण होताना पाहता रुपेशदा यांच्यामध्ये नेहमी त्यांचा वरदहस्त राहिला, त्यांचा नेहमी प्रेम राहिला आणि त्यांच्या प्रेमाखातीर आज आपण पाहता आपण आपल्या सर्वांचं भाग्य पेणवासियांचं एक दमदार असं व्यक्तिमत्व, अफाट कर्तृत्व, उत्तुंग व्यक्तिमत्व आणि दमदार वक्तृत्वाचं यांचं त्रिवे-, त्रिवेणी संगम असणारे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय महेंद्र दळवी साहेबांचं या ठिकाणी क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत. जरी आमदार अलिबागचे असले तरी रायगड जिल्ह्यातील प्रत्येक प्रत्येक प्रभागामध्ये, विभागामध्ये त्यांच्या नावाचा नेहमी डंका राहिलाय. सातत्याने प्रत्येक विभागामध्ये नेहमी त्यांच्या कार्याची चर्चा राहिली. आज आपण पहिला पनवेल असो, पेण असो, उरण असो, कर्जत खालापूर असो, प्रत्येक तालुक्यातील अनेक आपण जर पाहिले जनता विविध समस्या घेऊन साहेबांच्या जनता दरबारी नेहमी जात असतात आणि त्या समस्यांना वाचा फोडणारे अलिबाग मुरुड मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट दमदार आमदार महेंद्र दळवी साहेबांचं मनसे चषक दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये हार्दिक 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 असं स्वागत.
मान्यवरांचं या ठिकाणी खरं तर आपण स्वागत करूया. पहिल्या षटकातील दोन चेंडूंचा खेळ समाप्त झालाय आणि पाच धावा स्कोर कार्ड वरती पाहतोय. ऑन स्ट्राईकला असेल SUSHANT MOKAL. ऑफ स्टिकच्या बाहेर खरं तर चेंडूपर्यंत पोहोचायचं होतं. बॅट अक्षरशः फेकली सुशांतने चेंडूच्या दिशेने. गली क्षेत्रामध्ये चेंडू फील्ड झाला, रन्स मिळाली एक सिंगल. स्ट्राईक देखील रोटेट होत असताना पाहायला मिळाली. ऑन स्ट्राईकला पाहायला मिळेल राज म्हात्रे. खरं तर सुशांत मोकलच्या तालमीत घडलेला खेळाडू आहे राज म्हात्रे. रायगड भूषण पुरस्काराने ज्या खेळाडूला सन्मानित केलं गेलं असा रायगडातील एकमेव खेळाडू खरं तर नॉन स्ट्राईकला असेल SUSHANT MOKAL. फटका लाजवाब, मान्यवरांचा सन्मान करणारा हा उत्तुंग षटकार.
आमदार साहेबांना अभिवादन करणारा हा षटकार फलंदाजाने मारला राजने. क्या बात आहे. डाऊन the ground खेळले आणि अगदी व्यासपीठावरती आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख सत्कार मूर्ती अलिबाग मुरुड मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय महेंद्र दळवी साहेबांचं स्वागत केलंय फलंदाजाने, अभिवादन केलंय.
क्या बात आहे. खरं तर मान्यवरांना अभिवादन देणारा हा षटकार आपण पाहिला. अगदी मान्यवरांच्या दिशेने चेंडू मात्र आला मुख्य व्यासपीठाकडे. सहा धाव्याने धावसंख्या स्कोर कार्ड वरती पाहायला मिळेल. बारा धावा धावफलकावरती आहेत. It's a no ball. पहा कदाचित ओव्हरस्टेपचा हा नो बॉल असेल आणि त्यावरती आलेला हा चौकार. फोर प्लस वन रन्स मिळतील एकूण पाच.
कर्नाला ग्रामपंचायतचे माजी सरपंच राजूशेठ पाटील यांच्या वतीने या स्पर्धेला शुभेच्छा आल्या, त्यांचा आम्ही इथे आभार व्यक्त करतोय. बीमर तर नो बॉल, दोन बॉल आहे, over stepping I think, yes, no ball call पंचांचा आणि इथं फ्री हिटची संधी असेल फलंदाजाला. SUSHANT MOKAL बद्दल चर्चा आपण केली. खरं तर रायगड मधला एकमेव खेळाडू किंबहुना टेनिस क्रिकेट जगतामधला पहिला असा खेळाडू ज्याला रायगड भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आणि नुसतंच त्याला हाच पुरस्कार मिळाला नाहीये, त्याचा स्वभाव आणि त्याचा खेळा खेळामधला आक्रमक रूप आपण अनेक स्पर्धेमध्ये पाहिलं आणि त्याच वेळेला आपण जर पाहिला प्रचंड मोठा चाहता वर्ग जर पेण तालुक्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये कोणत्या खेळाडूचा असेल तर तो खेळाडू SUSHANT MOKAL आणि त्याला खऱ्या अर्थानं पाहिला रायगड भूषण पुरस्कार देखील मिळाला. तो खेळाडू आता नॉन स्ट्रायकिंग एंडला उभा, त्याच्या बरोबरीने येणारा पुढचा फ्युचर कलबे संघाचा राज स्ट्रायकिंग एंडला असेल. Free ball.
Along the carpet thirty yard सर्कलच्या आतमध्ये खरं तर चेंडू फील्ड झाला. कोणत्या प्रकारची रन्स फ्री हिटच्या चेंडूवरती मात्र मिळाली नाहीये कळवे संघाला. मॅच अतिशय महत्वाची. पहिल्या फेरीतील शेवटचा सामना आपण पाहतोय. आरव्ही इलेव्हन चिंचपाडा संघाच्या अगेन्स्ट टीम गावदेवी कळवे खर तर फाईट करत असताना आपल्याला पाहायला मिळेल. या चेंडूवरती जर का विकेट आला तर गोलंदाजाला पाचशे रुपयाचा कॅश प्राइज असेल, परंतु विकेट सोडा. इकडे चेंडूला मात्र सरळ पाठवले सीमा पार, षटकार.
रणजी क्रिकेटर पेण जिल्हा, पेण तालुक्याचा, रायगड जिल्ह्याचा अभिमान योगेश पवार यांचा हा संघ आहे. आणि सध्या आपण जर पाहिला सर्वाधिक मोठी स्पर्धा I S P L Indian street premier league मध्ये या खेळाडूची वर्णी लागली आहे. सध्या त्या स्पर्धेमध्ये तो बिझी आहे. या सर्व स्पर्धेच्या वतीनं स्पर्धेचे मुख्य आयोजक या ठिकाणी रुपेशदादा पाटील यांच्या वतीनं, सन्माननीय आमदार महेंद्र दळवी साहेबांच्या वतीनं योगेशदादा पवार तुम्हाला तुमच्या पुढील पुढील वाटचाल वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. I S P L सारखी सर्वात मोठी टेनिस बॉल क्रिकेटची स्पर्धा अलिबागमध्ये आपण गेला तर आर्यन खारकर हा खरं साहेबांच्या मतदारसंघातला खेळाडू झाला. कमी वयामध्ये त्या ठिकाणी खेळण्याची संधी मिळाली. लाखोंची बोली या खेळाडूला लागली. असा हा टेनिस बॉल क्रिकेटचा खेळ.
पहिल्या षटकाचा खेळ जरूर संपला आणि पहिल्या षटकामध्ये खरं तर आक्रमण पाहायला मिळालं गावदेवी कळवे या संघाकडून. खास करून राज म्हात्रेचा जर का आपण विचार केला तर राज म्हात्रेच्या बॅटमधून आलेले दोन षटकार, एक चौकार, सुशांतच्या बॅटमधून आलेला एक चौकार आपण पाहिला. पहिल्या षटकानंतर धावसंख्या स्कोर कार्डवरती जरूर आपण पाहतोय बिनबाद तेवीस धावा स्कोर कार्डवरती. SUSHANT MOKAL बाहुबली म्हणून खरं तर ज्या खेळाडूला ओळखलं जातोय, प्रचंड चाहता वर्ग, फॅन्स फॉलोईंग ज्याची प्रचंड आहे, अगदी टेम्पोच्या टेम्पो भरून ज्याचं क्रिकेट पाहण्यासाठी प्रेक्षक वर्ग येत असतो असा हा खेळाडू. सुशांतच्या रडारमध्ये चेंडू जरूर होता, बॉल बॅक चेंडू त्या ठिकाणी पाहायला मिळाला. स्ट्रेट हिट, सुरक्षित फटका, क्षेत्ररक्षक जोपर्यंत पोहोचेल चेंडूपर्यंत रन्स मिळेल एक सिंगल. एका धावेच्या मदतीने धावसंख्या चोवीस या अंकावरती पाहायला मिळेल. Twenty four live event Sandesh Patil आणि त्यांची संपूर्ण टेलिकास्ट टीम खरं तर या स्पर्धेचं लाईव्ह टेलिकास्ट आपण यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या स्मार्टफोनवरती घर बसल्या या स्पर्धेचा आपण आनंद घेऊ शकताय. आज प्रचंड प्रेक्षक आलेत. खरं तर मोठ्या संख्येने मान्यवरांची उपस्थिती देखील आपण पाहतोय. सन्माननीय महेंद्र शेठ दळवी साहेबांची उपस्थिती अतिथी मंचकावरती आपण पाहतोय. खरं तर साहेबांचं या ठिकाणी आपण प्रथमतः शब्द सुमनाने हार्दिक स्वागत करूया. दुसऱ्या षटकासाठी गोलंदाज सुशांत.
पेण नगरपालिका एंड कडून सुशांतला आपण पाहतोय. चार षटकांचा हा सामना, बिग फाईट चिंचपाडाच्या against Gavdevi Kalwe, Sushant Mokal and company.
बॉलला सोडण्याचा निर्णय घेतला आणि पंचांनी मात्र या चेंडूला वाईड घोषित केलं. लाईन ओळखली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने लेफ्ट बॉलला गेला, वाईड बॉलचा इशारा. परमेश, आपण पाहता पहिल्या रात्रीपासून आज शेवटच्या रात्रीपर्यंत हा प्रेक्षकांचा अथांग जन जनसमुदाय या स्पर्धेमध्ये खास आकर्षण राहिला. रुपेशदादा पाटील यांची आज स्पर्धेत चर्चा होती, प्रत्येक जण आतुरतेने वाट पाहत होता. ज्या पद्धतीने चातक पक्षी पावसाच्या थेंबाची आतुरतेने वाट पाहत असतो वर्षात तीनशे पासष्ट दिवस, तसा इथला प्रत्येक प्रेक्षक, प्रत्येक मान्यवर, प्रत्येक खेळाडू रुपेशदादांच्या या स्पर्धेची आतुरतेने वाट पाहत असतो. आणि यंदा बघा त्यांना जेव्हा त्यांची खरं तर टुर्नामेंटची जी ॲडव्हर्टाईज सोशल मीडियावरती व्हायरल झाली तेव्हा अवघ्या चार तासामध्ये पन्नासाहून अधिक संघ पेणच्या बाहेरील तयार झाले खेळण्यासाठी. पण दादाने निर्णय घेतला, आपल्या पेणमध्ये जास्तीत जास्त नाईट स्पर्धा होत नाहीये, ही पहिली नाईट स्पर्धा आहे आणि या पहिल्या नाईट स्पर्धेमध्ये आपल्याच पेण तालुक्याचे ग्रामीण संघ खेळले पाहिजेत आणि आपल्या तालुक्यातील ग्रामीण संघातील खेळाडूंना एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून देणारे आपले रुपेशदादा पाटील आणि त्यांच्या माध्यमातून आपण पाहता अगदी समोर एलईडी स्क्रीन, मोठी एलईडी स्क्रीन लावली आहे. मान्यवरांना मात्र देखील तिथे सामन्याचा आनंद घेता येईल. सफल झाले राज, या बॉलला डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगला जागा दिली, दाखवली फलंदाज गोलंदाजाला आणि इथे मात्र चौकार बॅटिंग करत असताना गावदेवी कळवे या टीमला. आणि या स्पर्धेमध्ये आपण जर पाहिला इथे आपण पाहता आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख सत्कार मूर्ती अलिबाग मुरुड मतदारसंघाचे कार्यसम्राट दमदार लोकप्रिय आमदार आदरणीय महेंद्र दळवी साहेबांचं आगमन आणि त्यांच्या बरोबरीने आमचे खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, खरं तर सत्कार मूर्ती. आणि त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर पहिल्या रात्रीपासून या मंचावरती या पेण तालुक्यातील किंवा रायगड जिल्ह्यातील ॲडव्होकेट डॉक्टर असतील, त्याचवेळेला आपण पाहता विविध क्षेत्रातील कलाकार असतील, त्याचवेळेला आपण पाहता आमचे समाजसेवक असतील, प्रशासकीय अधिकारी असेल, महाराष्ट्र पोलीस दल असेल, प्रत्येक क्षेत्रातील मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होता होताना पाहिला आणि प्रत्येकाचा यथोचित मानसन्मान या स्पर्धेचे प्रणेते जनक रुपेशदादा पाटील यांच्या वतीने आपण होताना पाहिला. हा देखील वैशिष्ट्य राहिला या स्पर्धेचा. तिसरी रात्र आहे, हे व्यासपीठ रिकामं तुम्हाला दिसलेलं नाहीये, हे व्यासपीठ शेवटच्या क्षणापर्यंत आपण भरलेलं पाहिलं. याचं कारण आहे रुपेशदादा पाटील यांनी जपलेला माणुसकीचा वसा आणि वारसा, त्यांच्या प्रेमाखातीर येणारी सर्व ही मान्यवर मंडळी आणि प्रत्येकाचा सन्मान इथे आपण होताना पाहिला. बघा, चेक केलं जाईल खरं तर आजकाल नवीन नवीन नियम लागू झालेले आहेत, विकेटच्या मागे जाऊन खेळलेला आहे का नाही पाहिलं जाईल. त्यामुळे निर्णय पंच देतील ऑनफिल्ड अंपायर, तो निर्णय तुमचा, त्या निर्णयाचा सन्मान विवेक तुम्हाला मान्य करावा लागेल. ही सूचना आम्ही दोन्ही संघांना देतोय. कळवे म्हटलं की शिस्तबद्ध संघ, आरबी इलेव्हन पेण चिंचपाडा संघ म्हटलं की शिस्तबद्ध संघ. डिसिप्लिन महत्वाचा, क्रिकेटचं स्टँडर्ड तुम्हाला आणखीन डेव्हलप करायचं असेल तर तुम्हाला सहकार्य करावं लागेल, पंचांच्या निर्णयाशी तुम्हाला सहमत राहावं लागेल. आणि इथे आपण पाहत आहे खरं तर चार धावा, यस welcome boundary four, चौकार या बॉलवरती आलाय, चौकार नाहीये, ball dot, yes thank you sir, माफी असावी, आपला निर्णय आम्हाला मान्य झाला, डॉट बॉल घोषित केलाय.
नेक्स्ट बॉल खरं तर आपण पाहिला, बॅटच्या स्टिकरवरती चेंडू आदळला आणि तदनंतर वाईडिश लॉंग ऑन क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल होत असताना पाहायला मिळाला. Single runs.
Hello, Gavdevi Kalwe संघ मैदानाच्या आतमध्ये खेळतोय आणि कळवे संघाचे सर्व पाठीराखे या ठिकाणी आलेत. एका बाजूला पेण चिंचपाडा संघाचे पाठीराखे, तर सर्वांचं स्वागत. आणि मी विनंती करेन कळवे ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, विद्यमान सदस्य आणि सर्व मूर्तिकार आपण जर आला असाल तर या मंचावरती आपलं स्वागत. मूर्तिकारांचा विषय निघाला खरं तर आता चर्चा झाली आहे. प्लास्टर ऑफ पॅरिस वरती हायकोर्टाच्या माध्यमातून थोडासा बंदी आली, त्याच्या विरोधामध्ये आता सर्वांना एकजूट दाखवावी लागेल, कारण याच प्लास्टर ऑफ पॅरिसमुळे आपण जर पाहिलं आपल्या विभागाचं सोनं झालंय, हमरापूर विभागाचं. आम्ही मगाशी दुपारी देखील एका स्पर्धेमध्ये सांगितलं, गणपतीचं माहेरघर म्हणून या खरं तर पेण तालुक्याला संबोधलं जातं. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आज जो रोजगार खरं तर या गणपती कारखान्याच्या माध्यमातून आपल्या तरुणांना मिळाला आहे, तो रोजगार असा टिकून राहण्यासाठी प्लास्टर ऑफ पॅरिसची बंदी आपल्याला सर्वांना एकजुटीने हटवावी लागेल. यासाठी आपण सर्वांनी एकत्र या आणि नक्कीच या ठिकाणी आपले लोकप्रतिनिधी असतील, आदरणीय आमदार साहेब, सर्वांचं नक्कीच तुम्हाला सहकार्य मिळेल आणि येणाऱ्या कालावधीमध्ये तुमचा हा व्यवसाय सुरळीत चालू राहील ही आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.
यावेळेस हा चेंडू खरं तर सन्मान दिला. षटकारानंतर खूप चांगलं कमबॅक गोलंदाजाकडून खरं तर पाहायला मिळालं. दोन षटकांचा खेळ या ठिकाणी संपला आणि दोन षटकानंतर धावसंख्या मात्र स्कोर कार्डवरती आपण पाहतोय. बॅटिंग करत असताना गावदेवी कळवे संघाची धावसंख्या असेल तेहतीस, बिनबाद तेहतीस अशी धावसंख्या स्कोर कार्डवरती आपण पाहतोय. पहिल्या षटकाचा जर का आपण विचार केला तर अभिषेक खातूच्या पहिल्या षटकामध्ये आल्या तेवीस. सेकंड ओव्हरसाठी सुशांतला आपण पाहिलं, ग्रेट कमबॅक सुशांतचं राहिलं, परंतु
हॅलो, तर याच दरम्यान रोहा तालुका अध्यक्ष मनसे आदरणीय साईनाथजी धुळे साहेबांचे ते आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती असेल आपण मंचावरती पण आसनस्थ व्हायचं आहे. आदरणीय रोहा तालुका मनसे साईनाथजी धुळे साहेबांचे ते आगमन अध्यक्ष आहेत, त्यांना विनंती असेल आपण या मंचावरती आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा, मराठी अस्मिता जपणारी संघटना महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आणि त्याच वेळेला आपण पाहता मंचावरती आमच्या शिवसेना पक्षाची मुलूक मैदान येतो बाळासाहेबांचे कडवट शिवसैनिक, शिंदे साहेबांचे शिलेदार आदरणीय आमदार महेंद्र दळवी साहेबांचे ते आगमन, त्यांच्याबरोबर आमचे जिल्हा अध्यक्ष साहेब देखील या ठिकाणी बसलेले आहेत मनसेचे, त्यांचं देखील मन मनपूर्वक आम्ही इथे स्वागत करत आहोत.
सुमित पवार कडून भूषणला प्रत्येक विकेटला दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय.
तिसऱ्या षटकातील हा पहिला चेंडू. हा मोठा फटका जरूर त्या ठिकाणी खेळायचा होता. बॅट आणि बॉलचं योग्य कनेक्शन पाहायला मिळालं नाहीये. बॅटची आटला बॅटची कडा घेत चेंडू मात्र स्क्वेअर लेग पंचांच्या दिशेने गेला. सिंगल रन स्कोर कार्ड मध्ये ऍड केली जाईल.
परमेश, मनसे चषक चषक या स्पर्धेचं आपण आयोजन पाहता आणि मंचावरती कार्यक्रमाचे सत्कार मोदी देखील सामन्याचा आनंद घेता.
धावसंख्या चौतीस,
मी आवर्जून उल्लेख करेल एका गोष्टीचा. मंचावरती आपण पाहता अलिबाग मुरुड मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय महेंद्र दळवी साहेब देखील अलिबाग प्रीमियर लीगचे आयोजक आहेत. त्यांच्या माध्यमातून देखील आपण स्पर्धा पाहिल्या. या स्पर्धेसाठी आपण पाहता राज्यपाल राज्यसभा खासदार आदरणीय धैर्यशीलदादा पाटील साहेबांच्या देखील वतीने देखील शुभेच्छा आल्या, त्यांचा मी इथे आभार व्यक्त करतोय. मी उल्लेख केला अलिबाग प्रीमियर लीगचे खरं तर जनक आदरणीय आमदार महेंद्र दळवी साहेब मंचावरती सामन्याचा आनंद घेतात आणि काय फटका मारलाय. बाहुबली रायगड भूषण सुशांतचा हा तडाखा मिडविकेटला क्लिअर करत बॉल चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर, सीमा पार षटकार. आणि एका बाजूला आपण पाहता आमचे रायगड जिल्हा अध्यक्ष मनसे आदरणीय जितेंद्र पाटील हे देखील नाईट स्पर्धेचे आयोजक आहेत. कर्जत परिसरामध्ये सर्वोत्कृष्ट आयोजन हे त्यांच्या माध्यमातून आपण होताना अनेक वेळा पाहिलं. त्यांचं देखील आपण करूया welcome, स्वागत. धावसंख्या सांगा किती आल्या.
फोर्टी वन, एक्केचाळीस धावा धावफलकावरती आपण पाहतोय. श्रीजा निखिल पाटील कळवे गोल्डन मॅन यांच्याकडून खरं तर सुशांतच्या प्रत्येक षटकारासाठी पाचशे रुपयाचं कॅश प्राईज. एक्केचाळीस धावा धावफलकावरती जरूर आपण पाहतोय. भूषण म्हात्रेच्या अगेन्स्ट आक्रमण. शॉर्ट पिच, शॉर्ट आर्म पुलचा फटका रोहित शर्मा स्टाईल मध्ये चेंडूला मात्र पाठवलाय out of the park. Sushant मोकलचा षटकार.
रोहित शर्माची आठवण केली, आज त्याने शतक देखील ठोकलंय. हा देखील आपल्या सर्वांसाठी आनंदाचा क्षण आहे. आणि रोहित शर्मा, विराट कोहली आता अलिबागकर देखील झालेत, तो देखील आपल्यासाठी एक अभिमानाचा क्षण आहे. आणि अलिबागचे आमदार आदरणीय महेंद्र दळवी साहेब या मंचावरती स्पर्धेचा आनंद देखील घेत आहेत. हा आपल्यासाठी दुग्ध शर्करा योग आहे. आणि मैदानामध्ये काय फटकेबाजी चालली सुशांत मोकलची. Unstoppable inning Sushant Mokal, he is on fire.
सत्तेचाळीस धावा धावफलकावरती जरूर आपण पाहताय. सध्याच्या घडीला उरण पनवेल मध्ये बऱ्याचशा नाईट स्पर्धा आपण पाहतोय, परंतु एवढे प्रेक्षक कुठल्या स्पर्धेला पाहायला मिळाले नाहीयेत. क्या बात आहे. मनसे चषक दोन हजार पंचवीस हे चौथं पर्व आपण पाहतोय.
आणखीन एक शॉर्ट पिच चेंडू, आणखीन एक षटकार. Sushant Mokal is on a fire.
सलग तिसरा धमाका, क्या बात आहे. जोरदार टाळ्या होत्या सुशांत मोकलसाठी. रायगड भूषण पुरस्कार मिळालेला एकमेव खेळाडू मैदानामध्ये घातक झा-, घातक झालाय, विध्वंसक झाला आणि काय फलंदाजी केली आहे सुशांतला. या इनिंगसाठी वॉर्ड क्रमांक दोन पेण नगरपालिका अफरीन मॅडम मुदस्सीर अकवार यांच्या वतीने एक हजारचं पारितोषिक आलंय भावी नगरसेविका यांच्या वतीने. क्या बात आहे.
त्रेपन्न धावा स्कोर कार्ड वरती जरूर आपण पाहतोय. आणखीन एक four in a row. Sushant Mokal आज बरसलाय.
असं वाटतंय सुशांत मारतच राहावा आणि आपण पाहतच बसावं. विरोधकांना देखील तेच वाटत असेल प्रतिस्पर्धी संघाला, कारण हे ते एकमेकाचे चांगले मित्र आहेत. कारण सुशांत जेव्हा लयमध्ये आला, फ्लोमध्ये आला की त्याला थांबवणं कठीण आहे. नुकताच आपण पाहिलं रोहा, रोहा तालुक्यातील दहावीर चषक त्यांनी गाजवलं, काय फलंदाजी केली, अष्टपैलू कामगिरी करत हा खेळाडू त्या स्पर्धेमध्ये मालिका वीराचा मानकरी राहिला. अशा अनेक स्पर्धा गाजवणारा हा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये प्रचंड आक्रमक झालाय.
खर तर आज पानदिवे उरण येथे देखील गावदेवी कळवे या संघाने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. त्याबद्दल देखील या टीमला आपण भरपूर शुभेच्छा देऊया.
सुशांत मोकलसाठी आपण पाहत आहे खरं तर पेण तालुक्यातील समाजसेवक दत्ताशेठ कांबळे डीके चषकाचे दमदार आयोजक यांच्या वतीने तब्बल दोन हजाराचं कॅश प्राईज आलं या इनिंगसाठी. क्या बात आहे. सुशांतवरती भरपूर प्रेम आहे प्रत्येकाचं, म्हणून मगाशी म्हटलं प्रचंड फॅन फॉलोइंग या खेळाडूचं आहे. आणि त्याच वेळेला आपण पाहता एक शांत संयमी खेळाडू देखील आहे. मी डीके दादांना इथे इन्व्हाइट करतोय, रुपेश दादा यांच्या वतीने आपण मंचावरती येऊन असताना असतो.
जरूर खर तर सुशांत वरती भरपूर प्रेक्षक प्रेम करतात आणि सुशांत देखील त्या आपल्या लाडक्या प्रेक्षकांना निराश करत नाही आहेत.
आणि रियांश लखन ठाकूर वलक यांच्या वतीने देखील पाचशे रुपयाचं पारितोषिक आलं सुशांतसाठी.
आज शेवटच्या षटकासाठी स्वप्नील ला आपण पाहतोय. स्ट्राईक रोटेट करायची होती, सुशांतला स्ट्राईक वरती आणायचं होतं राजला.
खरं तर हा साईड हिरो आहे त्या संघाचा, कारण त्याला माहिती आहे सुशांत बहरामध्ये आला, त्याला लिडिंग ऑन फ्रंट त्याला पुढे आणावंच लागेल आणि सिंगल घेत मात्र सुशांतला स्ट्राईक दिले, हे फार महत्वाचं आहे.
जरूर खरं तर खूप चांगल्या फ्लो मध्ये सुशांत आज बॅटिंग करतोय आणि खरं तर सुशांतला पाहिलाच हे एवढे प्रेक्षक आलेत. क्या बात आहे. धावसंख्या स्कोर कार्ड वरती साठ धावा धावफलकावरती आपण जरूर पाहतोय. नेक्स्ट मॅच साठी टॉससाठी आम्ही इन्व्हायटेशन देऊ. समोर होता चेंडू, स्विंग झाला, सिंगल कंप्लीट. सेकंडसाठी थोडी घाई करावी लागेल, परंतु त्या ठिकाणी दुसरी रन्स देखील कंप्लीट झाले. दोन धावांच्या मदतीने धावसंख्या स्कोर कार्ड वरती पाहायला मिळेल बासष्ट.
हॅलो. आणि सुशांत मोकलच्या या खेळीसाठी पेण नगरपालिकेचे हॅट्रिक नगरसेवक एक उत्तम खेळाडू निवृत्ती निवृत्ती भाऊ पाटील यांच्या वतीने तब्बल दोन हजारचं कॅश प्राईज आलं सुशांतसाठी. क्या बात आहे. भरपूर प्रेम या खेळाडूवरती आहे. आणि हॅट्रिक नगरसेवक निवृत्तदा पाटील यांच्या वतीने तब्बल दोन हजारचं कॅश प्राईज ऑनलाईन पेमेंट होईल सुशांतसाठी.
भरपूर प्रेक्षकांचा खरं तर सुशांतवरती प्रेम आहे. श्रीजा पाटील कळवे यांच्याकडून देखील तब्बल दोन हजार रुपयाचं कॅश प्राईज खरं तर या ठिकाणी सुशांतसाठी असेल. नेक्स्ट बॉल ऑन स्ट्राईकला असेल सुशांत. धीम्या गतीने फेकला, वाट पाहिली आणि वाट लावली, चेंडूला मात्र पाठवलं out of the park sixer.
Unstoppable Sushant Mokal मैदानामध्ये त्याला थांबवणं कठीण आहे. बघा काय फलंदाजी केली, मोठं वादळ निर्माण केलंय. पेन टेनिस क्रिकेट करते या पेजचे प्रोपरायटर आमचे मित्र परेश पाटील पेन यांच्या वतीनं सुशांत मोकलच्या इनिंग इनिंगसाठी तब्बल एक हजार एकशे अकरा रुपयाचं पारितोषिक आलंय. बक्षिसांचा वर्षाव या खेळाडूवरती होतोय. जबरदस्त. नेहमी त्याचा स्वभाव जर आपण पाहिला अतिशय नम्र आहे आणि शांत स्वभावाचा, म्हणून मैदानामध्ये उतरला की तो तितकाच आक्रमक. आक्रमक म्हटलं की या स्वभावाचा खेळाडू आपण जर पाहिला आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये मराठमोळ्या मातीमध्ये जन्मलेला, वयाच्या सोळा वर्षी क्रिकेटमध्ये पदार्पण करणारे भारतरत्न सचिन रमेश तेंडुलकर यांची आठवण होईल. आणि काय फलंदाजी केली या खेळाडूने अफलातून. तुम्ही कितीही मोठी उंची गाठा पण तो पाय तुमचं जमिनीवरती असणं गरजेचं आहे. आणि हा आदर्शवान खेळाडू आहे प्रत्येक युवा तरुण खेळाडूंसाठी. दमदार खेळी साकारली या खेळाडूने.
सहा षटकार खरं तर सुशांतच्या खात्यामध्ये आहेत. धावसंख्या स्कोर कार्ड वरती जरूर आपण पाहतोय अडुसष्ट, sixty eight runs on score book. आज सुशांतने प्रत्येक गोलंदाजाला रिमांडवर घेतलंय. डाव्या स्टिकवर चेंडू जरूर फेकला, परंतु पंचांचा इशारा आला, it's a white ball. एक्स्ट्राजमध्ये एक सिंगल ऍड केली जाईल. सुशांत मोकल, सुशांत नावाचं हे वादळ खरं तर आज पेण नगरपालिकेच्या मैदानावरती आपण पाहतोय. आज खूप चांगली फलंदाजी या ठिकाणी आफरीन वहिनीचं शुभ आगमन या स्पर्धेमध्ये आपण काही क्षणामध्ये पाहणार आहोत. त्यांचं देखील या स्पर्धेमध्ये आपण सहर्ष स्वागत करूया. दोन रन्स खरं तर स्कोर कार्डमध्ये ऍड केल्या जातील. भावी नगरसेविका म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातोय आफरीन वहिनींचं शुभ आगमन काही क्षणामध्ये अतिथी मंचकावरती होत असताना आपल्याला पाहायला मिळेल. धावसंख्या स्कोर कार्डवरती सेव्हन्टी वन, एकाहत्तर धावा धावफलकावरती पाहतोय आपण. सुशांत मोकल तर बाहुबली, ग्रामीण टेनिस क्रिकेटचा कोहिनूर हिरा. लेफ्ट केलंय खर तर पंचांचा इशारा येईल, it's a white ball. आणखीन एक एक्स्ट्रा रन स्कोर कार्डवर ऍड केली जाईल. आज भरपूर प्रेक्षक आलेत. खर तर खारेपाट विभागातून, हमरापूर विभाग असेल, जिते विभाग असेल, पेण पूर्व विभाग असेल, पेण शहरातील प्रचंड प्रेक्षक सुशांतचा खेळ पाहण्यासाठी खर तर आज या मैदानाकडे आपण पाहतोय. विशेष करून शिवसाई मित्र मंडळाचे अध्यक्ष प्रतीक पाटील यांच्याकडून देखील सुशांत मोकलला खूप साऱ्या शुभेच्छा आल्यात.
चांगला चेंडू यॉर्क केलं, खोदून काढावं लागलं सुशांतला. सिंगल कंप्लीट, सेकंडचा कॉल. त्या ठिकाणी स्ट्राईक ठेवण्याची संधी आणि स्ट्राईक राहील देखील. Good running between the wickets आणि अर्धशतक या ठिकाणी पूर्ण झालंय.
क्या बात आहे, अर्धशतके खेळी साकारले. एकदा जोरदार टाळ्या उद्या रायगड भूषण सुशांत मोकलसाठी. सुशांत बॅट वरती करा आणि सर्व प्रेक्षकांची मानवंदना स्वीकारा. जोरदार टाळ्या उद्या या खेळाडूसाठी. फिफ्टी कंप्लीट. याच दरम्यान मान्यवरांचं आगमन पेण नगरपालिका वॉर्ड क्रमांक दोनच्या भावी नगरसेविका आफरीनताई मुद्दुशेठ अकबारे मॅडमच्या ठिकाणी आगमन झाले. त्यांना विनंती असेल आपण सन्मानपूर्वक आमच्या मुख्य अतिथी मंचावरती इथे विराजमान व्हायचं आहे. पहिल्या रात्रीपासून या स्पर्धेवरती असणारं प्रेम आपण पाहताय. मोतीशेठ अकबारे साहेब असेल किंवा आमच्या आफरीन वहिनी असेल, यांचं खरं नक्की सातत्याने राहिलं आणि येणाऱ्या खरं तर आपण पाहता वॉर्ड क्रमांक दोनच्या त्या भावी नगरसेविका देखील आहेत. त्यांचं या ठिकाणी welcome, स्वागत. अनस्टॉपेबल सुशांत मोकल नावाचं वादळ मैदानावरती गोंगावलंय. रियांश लखन ठाकूर यांच्या वतीने या अर्धशतकासाठी एक हजार एकशे अकरा रुपयाचं पारितोषिक आलं सुशांत मोकल या खेळाडूला. आणि सुशांत मोकलच्या या अर्धशतकीय खेळीसाठी आफरीन मॅडम यांच्या वतीने तब्बल तीन हजाराचं कॅश प्राईज आलंय. जोरदार टाळ्या उद्या सुशांतसाठी. पेणचा अभिमान, रायगडचा स्वाभिमान, टेनिस क्रिकेटचा कोहिनूर मैदानामध्ये चमकला. खेळी आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या उद्या सुशांतसाठी.
क्या बात आहे. पहिल्या सत्राचा खेळ खरं तर संपला. असं वाटत होतं की आणखीन काही षटकं असती तर सुशांतचे आणखीन काही षटकार पाहायला मिळाले असते, परंतु या चेंडूवरती रेफर केलं गेलंय. खेळाडू सुरक्षित आहे की नाही, तीन रन्स कंप्लीट झाल्यात का हे या ठिकाणी आपण जरूर पाहणार आहोत. निर्णय पेंडिंग असेल, परंतु सुशांतची ही इनिंग क्या बात आहे. नेक्स्ट मॅचसाठी टॉससाठी आम्ही आमंत्रित करू दत्तगुरु वढाव आणि Raju Patil Shiv Sena Shriram eleven Balavali. Team captain please.
चला दोन्ही कॅप्टन आपण ग्राउंडवरती चला. सन्माननीय मान्यवर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख सत्कार मूर्ती अलिबाग मुरुड मतदारसंघाचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार महेंद्र दळवी साहेब आणि त्याच वेळेला आपण पाहत आहे रायगड जिल्हा मनसे अध्यक्ष सन्माननीय जितेंद्रदादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आपण टॉस त्या ठिकाणी विकेटवरती घेणार आहोत. चला दोन्ही कॅप्टन कळवे संघ आपण थांबा मैदानाच्या बाहेर. आणि सुशांतच्या या फिफ्टीसाठी आदरणीय वॉर्ड क्रमांक दोनच्या भावी नगरसेविका आफरीन मॅडम यांच्या वतीने तब्बल पाच हजाराचं कॅश प्राईज आलंय. जोरदार टाळ्या होत्या, दोन हजार अजून प्लस.
अफरीन मॅडम मुदुशेठ अकबर यांच्या वतीने हे पारितोषिक आलंय. चला दोन्ही कॅप्टन आपण विकेटमध्ये चला.
चला विनंती असेल दत्तगुरु वडाव टीम कॅप्टन आणि Raju Patil Shivsena Shriram eleven Balavali team captain please आपण मैदानाकडे प्रस्थान करा. मान्यवरांच्या उपस्थितीत खरं तर मैदानावरती टॉस केला जाईल. SUSHANT MOKALचं वादळ या मैदानावरती खरं तर आपल्याला पाहायला मिळालं. भरपूर पारितोषिकांचा वर्षाव खरं तर या खेळाडूवरती. शांत आणि संयमी क्रिकेट ज्याच्याकडून नेहमीच आपण पाहिलंय, कोहिनूर हिरा.
हॅलो, चला दोन्ही कॅप्टन, वडाव संघाचा कॅप्टन आणि एका बाजूला असेल श्रीराम बळवली संघाचा कॅप्टन. आपण टॉससाठी यायचा. दोन्ही कॅप्टन विकेटवरती टॉस केला जाईल आणि आज.